असलेले आपल्या काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष आदरणीय दिलीप नाईक साहेब, माजी मंत्री आणि आपले नेते आदरणीय पद्माकरजी वळवी साहेब, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय राजूदादा गावित, या मंचावर आपले तालुका अध्यक्ष नाथाभाऊ, माजी अध्यक्ष रोहिदास दादा, सर्वच आपले आजी माजी पदाधिकारी ते मोठ्या संख्येने आहेत. दिवाकर दादा, नरनाथ दादा, प्रताप दादा, भिकू दादा, अर्जुन दादा, सर्वच धर्मेंद्र दादा, चंद्रन दादा, सीताराम दादा, शहरातले प्रतिनिधी आहे बापू दादा आणि इम्रान भाई वगैरे सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सुरेश अण्णा, इंद्रजीत, देवाभाऊ चौधरी, अभिजित सेलशेठ उपस्थित मोठ्या संख्येने सर्व जे कार्यकर्ते तालुक्या परिसरामधून आलेले आहेत सर्वांचे प्रथम मी स्वागत करतो. आजच्या या आढावा बैठकीला आदरणीय आपले खासदार गोवालदादा पाडवी येऊ शकले नाही, त्यांना अर्जंट काल दिल्लीला जावं लागलं, त्यामुळे ते येऊ शकले नाही. आदरणीय के सी पाडवी साहेब हे येण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यांचीही तब्येत चांगली नाही, परंतु ते म्हटले की मी भाषण करू शकणार नाही, परंतु मी उपस्थित राहायला येणार आहे शेवटपर्यंत तरी, अशा पद्धतीने त्यांचा मेसेज आहे. सर्वच या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाचे जे निष्ठावान कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहात, सर्वांचे स्वागत. नगराळे साहेब, तळोदा तालुका हा कायम काँग्रेस पक्षाच्या सोबत राहिलेला आहे. पूर्वी तळोदा मतदारसंघ असताना अक्कलकुवा बरोबर जॉईंट होता, त्यानंतर मतदारसंघ रचनेमध्ये शहादा तालुक्याबरोबर जॉईंट झाला. तर सुरुवातीपासून या ठिकाणी पंचायत समिती असेल नाही तर नगरपालिका, या ठिकाणी काँग्रेसची सत्ता कायम राहिलेली सर. मध्यंतरी थोडीशी ते नगरपालिकेमध्ये बीजेपी वगैरे आली, परंतु मागच्या वेळेला सुद्धा आपण फिफ्टी फिफ्टीवर होतो पंचायत समितीला, आणि पंचायत समितीमध्ये अडीच वर्ष बीजेपीचे आणि अडीच वर्ष काँग्रेसचे सभापती अशा पद्धतीचा आपला समझोता झालेला होता. शहाद्यामध्ये आपला सभापती अडीच वर्षाचा आपला होता, नंतर थोडंसं तिथे सत्तांतर झाला. परंतु साहेब, ही जी पब्लिक आहे, हे जे लोक आहेत, हे कायम काँग्रेस पक्षाच्या सोबत राहिलेले आहे, काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे अशा पद्धतीचे कार्यकर्ते आहेत. नंदुरबारचे जेव्हा कार्यक्रम होतात, राहुल गांधीचे असू द्या, प्रियंका गांधीचे असू द्या, सर्वात जास्त गर्दी सर या परिसरामधून जाते. आतापर्यंत रेकॉर्डेड गर्दी सगळी आपल्या तळोदा तालुक्यातून गेलेली आहे सर. आणि जेव्हा जेव्हा तळोदा नंदुरबारला कार्यक्रम होतो तेव्हा मोठी जबाबदारी आमच्याकडे येते. तर ही काँग्रेसचे निष्ठावान अशा पद्धतीची ही भूमी आणि हे कार्यकर्ते सर. मागच्या तीन पंचवार्षिक पासून आपल्या इथे आमदार नाही आहे. आदरणीय पद्माकर वळवी साहेब तिथे तीन वेळा आमदार होते, दोन हजार चौदाला एकदम सातशे मतांनी आपली सीट गेली सर. आणि त्याच्यानंतर थोडंसं आपलं समीकरण थोडंसं चुकत गेलं छोट्या छोट्या याच्यासाठी. आणि इथे दुर्दैवाने बीजेपी कधी निवडून येत नव्हती. बीजेपी चुकून एखाद्या वेळेस आलीच तरी नेक्स्ट टाइम काँग्रेस खूप मताधिक्याने निवडून यायची, असा आतापर्यंतचा इथे इतिहास होता. परंतु काही कारणं झाली आणि त्याच्यामुळे आपल्या तीन पंचवार्षिकपासून हे आमदारची जी सीट आहे ती गेलेली आहे. मागच्या वेळेस पद्माकर दादांना रिपीट पुन्हा दोन हजार एकोणीसला तेव्हा आम्ही खूप प्रयत्न केलं, परंतु तेव्हाही थोड्या मताने आम्ही कमी पडलो. आणि यावेळेस राजू दादा आपल्याकडे काँग्रेसमध्ये प्रवेश करून ते आपले उमेदवार राहिले. तर यावेळेस सुद्धा आपण खूप मेहनत केली, सगळे कार्यकर्ते राबत होते, सगळे मेहनत करत होते आणि ग्रामीण भागापासून शहरामध्ये पण असं. परंतु थोडे काही ठिकाणी आता जे राहुल गांधीने जे पकडलंय सर, वोट चोर की अनुषंगाने किंवा हे जे काही इलेक्शन कमिशनवरती जे काही सवाल निर्माण झाले, तर त्याच्या लोकसभेला जवळपास आपण इथे सत्तेचाळीस हजार आठशे मतांनी आपण मताधिक्य दिलं होतं या विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटत होतं की ही शंभर टक्के आपली जी शहादा विधानसभा मतदारसंघातली जागा आहे ती काँग्रेसकडेच राहील. अक्षरशः ते बीजेपीचे लोक टेन्शनमध्ये होते की आमचा आमदार पडून जातो अशा पद्धतीने ते सगळे घाबरलेले होते. परंतु दुर्दैवाने काही गोष्टी अशा घडल्या आम्हाला बी अचंबित करणाऱ्या, आणि त्यामुळे ही अपेक्षा नव्हती की आपली सीट एवढ्या मताने पडेल. परंतु दुर्दैवाने अक्कलकुव्याला केशुबा पडले, आपल्याकडे राजूदादा पडले, अशा पद्धतीचे आहे. पण सर तरी आम्हाला खात्री आहे की यावेळेस जे आहे आपल्याला फक्त नगरपालिका तळोद्यामध्ये थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे. ग्रामीण क्षेत्रामध्ये पाच गट आहेत आणि दहा गट आहेत. तर आपल्याला खात्रीशीर सांगतो की शंभर टक्के यावेळेस आपल्याला, आणि तुमच्या साक्षीने बोलतोय, तुम्हा पाठा साक्षी की आणि तुम्हा विश्वास की दोपीरी हो, यावेळेस शंभर टक्के आम्ही पंचायत समिती तळोदा ही आम्ही हातात घेणार म्हणजे घेणार. आणि त्याकरिता आपले हे हे पाचही बी गट, जिल्हा परिषद पाचही गट आणि दहा गट या म्हारा निष्ठावान कार्यकर्त्यांना उमेदवारी द्या पडणारी आहे. ही कॉम्पिटिशन आहे. काँग्रेस पक्ष अभिमान की कायमच कॉम्पिटिशन रे, एकाच जगा जगा चार चार पाच पाच ज्या मागणी घेता, परंतु आपले बंडखोरी लोकांमुळे अमोनी गडू आपले उदाहरण आहे. लगभग तीन चार पंचवार्षिक वापस ही सीटे आठ मता की, सोळा मता की, अठरा मता की ही सीट पडे, ताहले आपू बंडखोरी नाही राखी. त्याकरिता आपण हे बंडखोरी आम्ही सांभाळा पडी आणि यावेळेस ज्याला संधी मिळेल नेक्स्ट टाइम दुसऱ्याला मिळेल, पण ज्याला मिळणार नाही त्याने जबाबदारी घ्यायची की मी सीट निवडून आणेल. अशा पद्धतीने जर का आपण हे केलं निश्चितपणे आपण काँग्रेस पुन्हा एकदा बळकट करू, काँग्रेसचे हात बळकट करू आणि इथून आपण जिल्हा परिषदचे पाचचे पाच गट कसे निवडून येतील अशा पद्धतीने आपल्याला सांघिकपणे सर्वांनी त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. प्रत्येक गटामध्ये सुद्धा नगराणे साहेब आणि प्रसाद होनवणे साहेब येणार आहे. गटवाईज मिटिंगा करणार आहोत. आणि तेव्हा आज आपल्याला फक्त प्रातिनिधिक याच्यामध्ये कार्यकर्त्यांना बोलवलंय, परंतु जेव्हा गटामध्ये जाऊ तेव्हा गटाची जेवढी गावं असतील, जेवढे बूथ असतील, त्या बूथ लेवलपासून सगळ्या कार्यकर्त्यांना एका ठिकाणी गटामध्ये ज्या ठिकाणी आपले मिटिंगचे स्थळ ठरेल त्या ठिकाणी आपल्याला गर्दी करायची. तिथे महिला राहतील, तिथे युवक राहतील आणि तिथे सर्व काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते राहतील. हे काम आपल्याला आतापासूनच करायचे आहे. कारण आपण पाहतो आहे सोशल मीडियामध्ये असेल, पेपरमध्ये असेल, भाजप, शिवसेना या पार्टीने आणि राष्ट्रवादी यांनी खूप कधीचा प्रचार सुरू करून दिलेला आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ते खूप कधीचे प्रचार करतात आहे, परंतु काँग्रेसने उशिरा सुरुवात केलेली आहे. परंतु मला खात्री आहे काँग्रेस घराघरामध्ये आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये काँग्रेसचे विचार आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे या जिल्ह्यावरती पुनश्च आपल्याला काँग्रेसची सत्ता आणायची आहे आणि निश्चितपणे अक्कलकुवा, धडगाव, शहादा, तळोदा असेल नाहीतर नवापूर तालुका असेल, या ठिकाणी काँग्रेसची परिस्थिती खूप चांगली आहे. आपण फक्त नंदुरबारमध्ये कमजोर आहोत. नंदुरबार नंदुरबारमध्ये काँग्रेसची परिस्थिती थोडी कमजोर आहे, परंतु पाच तालुक्यामध्ये आपण चांगलं लक्ष दिलं तर निश्चितपणे जिल्हा परिषद आपल्या हातात येईल. तिथे शहाद्याची पंचायत समिती असेल, तळोद्याची असेल, नगरमध्ये व्यवस्थित जर आपण समीकरण केलं तर ती सुद्धा आपल्या काँग्रेसच्या याच्यावरती निवडून येईल अशी परिस्थिती आहे. कारण हे जे लोकसभेपासून विधानसभेत सगळे आकडेवारी शहाद्याचे बघितले तर निश्चितपणे आपण त्यांना क्रॉस केलेलं आहे आणि त्यामुळे तिथली सुद्धा परिस्थिती चांगली आहे. इथे आपले नेते मार्गदर्शन करायला आलेले आहेत, परंतु मध्येच मला वेळ दिला. आपण सर्व आले, सर्वांचे स्वागत करतो, नेत्यांचे स्वागत करतो आणि इथेच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.